नमस्कार मित्रांनो, मी सुनील कांबळे आज आपला पहिला Podcast मध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहे निवडणूकमध्ये पहिल्यांदा उभा राहिलेले पारसदादा खंदारे, यांचं स्वागत करतो.
नमस्कार. नमस्कार.
तर आजचा Podcast सुरू करण्याआधी पहिला दादाचा पण पहिला निवडणूक आहे, आज माझा पण पहिला Podcast आहे. तर काय चुकलं असेल तर समजून घ्या. तर आज पहिला क्वेश्चन दादाला आहे की यावेळी पहिल्यांदा का निवडणूक लढावं असं तुम्हाला वाटलं?
नमस्कार, मी पारस खंदारे. माझा परिचय देतो. मी प्रभाग क्रमांक 16 ड मधून आज अपक्ष म्हणून उमेदवारी लढवत आहे. निवडणूक लढवण्यामागचं एकमेव कारण म्हणजे वडिलांपासून समाजसेवा करण्याची आम्हाला वडिलांना खूप आवड होती. जसं की ते तलावामध्ये जे मंदिर आहे, दुर्गामाता मंदिर, तिथे वडिलांनी म्हणजे कोणतेही पॉलिटिकल आमचं काही करिअर नाही आहे, म्हणजे वडिलांचं किंवा आजोबांचं किंवा माझंही देखील, माझ्या वडिलांनी त्यावेळेला तिथे लोकांना बसण्यासाठी म्हणजे एक समाजसेवा म्हणून त्यांनी तिथे कट्टा वगैरे लाद्या वगैरे लावून एक म्हणजे लोकांना एक सेवा म्हणून केलं होतं.
समाजसेवा
त्याच्यानंतर अशीच ती सवय लागत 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 मग म्हणजे माझ्या एक मनात आलं की चला एकवीरा आईचे एक पालखीचं रूपांतर आपण करायला पाहिजे, म्हणजे एक जरा लोक सगळे एकत्र येऊन सगळं.
एकत्र येऊन
त्याच्यानंतर मग मी 2016 पासून मी एकवीरा आईची पालखीची सेवा चालू केली. त्याच्यामध्ये तेव्हाच ठरवलं की लोकांकडून पैसे न घेता जे पण काय करायचं तर ते समाजसेवेसाठी, म्हणजे कोणतेही पॉलिटिकल किंवा कोणतेही सपोर्ट न घेता, म्हणजे आपल्याच स्वखर्चाने जर कोणाची इच्छा असेल देवासाठी देणे किंवा समाजासाठी काही द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता.
सपोर्ट नाही,
पण आम्ही कोणाकडे मागून कोणतीही वस्तू काही घेतली नाही, जेवढं आपल्या स्वखर्चाने होईल काय होईल. तर त्या माध्यमातून एकवीरा आई सेवा संस्था या संस्थेच्या माध्यमातून मी चांगले चांगले कार्यक्रम राबवत गेलो. जसं की लोकांना जे पण गरजेचं आहे, वोटिंग ID झालं, रक्तदान शिबिर झालं, किंवा मी एक आता नवीन चालू केलं होतं की जी मुलं आपली असतात दहावीच्या परीक्षेमध्ये, तर दहावीला जे असतात SSCमध्ये, तर त्या मुलांचं कसं होतं की अभ्यासामध्ये थोडं लक्ष कमी लागतं, तर त्यासाठी मी ती कॉम्पिटिशन ठेवली की तुम्ही जो पण आपल्या प्रभागातून पहिला येईल रँकमध्ये, प्रॅक्टिस म्हणून, आणि जो पण पहिला येईल पर्सेंटेजमध्ये तर त्याला एक बक्षीस देऊन त्याला मानसन्मान करून सर्वांना प्रोत्साहित करण्यासाठी स्पर्धा ठेवली.
दहावी SSC प्रॅक्टिस म्हणून प्रोत्साहित.
ते 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असं आता हे तिसरं वर्ष आहे माझं, म्हणजे असं चालू केलं जेणेकरून त्यांची एक आवड निर्माण होईल अभ्यासाची. त्याच्यानंतर मग रक्तदान शिबिर, कोण गरजू असतात ज्यांच्याकडे पैशाची अडचण असते किंवा काय असते त्याच्या, म्हणजे अशा माध्यमातून मी. आणि दुसरा मुद्दा म्हणजे आज आपल्याला गेले कित्येक वर्ष झालं स्थानिक लेवलला कोणी काम करणारं नाही आहे की स्थानिक नगरसेवक म्हणून. जेव्हा पण आपल्याला स्थानिक लोकांना जेव्हा गरज पडते त्यावेळेला खूप लांब लांब जावं लागतं आणि तिकडून ते रिस्पॉन्स मिळत नाही, हां, टाईम नाही.
ते टाइम लागतो,
परत कुणाला नगरसेवकांची घरं देखील माहीत नाहीत किंवा नगरसेवक कोण आहेत हे पण माहीत नाही. मग अशा नगरसेवकांना आपण निवडून देतोय खरं, पण आपल्या स्थानिक लेवलला जी कामं झाली पाहिजेत ती कामं होत नाहीत.
ती होत नाही.
तर तो एक मुद्दा मी घेऊन चाललो आहे. तर त्याच्यानंतर आपल्या इथे जे डेव्हलपमेंट चालू आहे ते डेव्हलपमेंट होत असताना आपली जी घरं तुटतील किंवा काय होतील, तर त्या घरं तुटण्याच्या वेळेला आपल्या साईडनी भांडणारं कोण आहे? तर आपला पण कोणीतरी इथे स्थानिकवाला पाहिजे की बाबा घरं तुटतील किंवा हां सपोर्ट करणारा किंवा आपले मुद्दे मांडणारा आपल्या घरांसाठी.
स्थानिक सपोर्ट करणारा एक
तर तो एक मुद्दा ठेवून मी आज निवडणूक लढवत आहे. तर त्या उद्देशाने मी निवडणूक लढवत आहे. बाकी असं काही नाही की कोणत्या राजकीय पक्षाने सहकार्य केलं किंवा काही नाही. मी अपक्ष म्हणून उतरलं, एक स्थानिक मुद्दा घेऊन निवडणूक लढवणार. तर तेच दुसरा मुद्दा म्हणजे माझा असं जे जे डेव्हलपमेंट होते, IT park एवढे मोठे मोठे बनत आहेत, तर आपल्या तरुणांना कुठे त्याची संधी मिळते? हां, बाहेरून येऊन लोक लांबून लांबून येत आहेत जे पण आहेत, तर आपल्या तरुण मुलांना तिथे कुठेतरी संधी मिळाली पाहिजे.
बाहेरून येऊन संधी भेटत नाही.
आपली पण आपल्या भागात पण चांगले चांगले शिकलेली मुलं आहेत, ग्रॅज्युएट आहेत किंवा अजून चांगले चांगल्या डिग्री वगैरे घेतलेली मुलं आहेत, मग त्यांना इथे संधी का नाही?
ग्रॅज्युएटच जास्त तर
आज मी स्वतः पनवेलला कामाला जातो. आज मी इथे राहून पनवेलला जाण्यापेक्षा मला जर इथेच जवळपास कुठे नोकरी मिळाली तर माझं ट्रॅव्हलिंग वाचेल, माझे पैसे वाचतील, तेच दोन पैशाने मी अजून काहीतरी करू शकतो. या उद्देशाने आज मी प्रयत्न केला की जास्तीत जास्त जे डेव्हलपमेंट होते तिथे आपली मुलं कशी कामाला लागतील या उद्देशाने मी आज एक पाऊल टाकलं आहे. तर तो एक मुद्दा आहे माझा दुसरा, की मला या उद्देशाने स्थानिक म्हणून इथे काम करायचं आहे. त्याचप्रमाणे माझा एक शिवसाई म्युझिकल ग्रुप या माध्यमातून मी सगळ्या लोकांमध्ये वावरत असतो. परत आई एकविरा सेवा संस्थेची आपली एक 101 मुलांची मेजॉरिटी आहे, ज्या आम्ही पालखी काढतो गेली 10 वर्ष. तर जेव्हा लोकांमध्ये फिरत असतो त्यावेळेला लोकांच्या काही काही समस्या असतात, जे येऊन लोक मला सांगतात की बरंच असं असं आहे, नगरसेवक आहेत पण काही कामं होत नाहीत किंवा काय, म्हणजे नगरसेवक येतात जिंकून गेले की परत काही तोंड दाखवत नाही, हां परत त्यांना काही घेणं देणंच नसतं.
परत या एरियाला बघत नाही.
तर ह्या लोकांच्या समस्या अशा असतात की छोट्या छोट्या असतात, जास्त काय अशा मोठ्या समस्या नाहीत, पण लोक तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीत. आणि कसं आहे, जे लोक सांगतात तर मग ते कुठेतरी एक विचार केला की बाबा आपल्या लोकांसाठी आपण काम केलं पाहिजे, जेणेकरून लोक आपल्याकडे येतील, जे आपल्याला समजतात, तर म्हणजे ते ॲटलिस्ट मुद्दा घेऊन तरी आपल्याकडे येतील. काम करण्याची आपल्याला एक आवड तर आहेच, मग आपल्या माध्यमातून त्यांची कामं होतील. त्या एक मुद्द्यामुळे मी आज स्थानिक म्हणून इथून सिपे तलावमधून उतरण्याचा प्रयत्न केला. हा एक माझा एक मुद्दा आहे की निवडणूक लढवण्याचा.
आणि दुसरा मुद्दा,
दुसरा म्हणजे आपलं हेच मी सांगितलं जसं की डेव्हलपमेंट होते, तर ज्या काही तरुणांना संध्या मिळत नाहीत तर त्या ग्रॅज्युएट आहेत किंवा भरपूर सारे आहेत, हाऊसकीपिंगची कामं करावी लागतात पोरांना, 15वी 15वी असून, किंवा काही काही मुलं घरी आहेत डिलिव्हरीची कामं करतात, स्विगी हे ते.
जे ग्रॅज्युएट असून पण 15वी 15वी शिकून,
म्हणजे मग शिक्षणाचा अर्थ काय? जर एवढं आपण शिक्षणाला एवढे पैसे टाकतोय, सगळं करतोय, तर मग त्या शिक्षणाचं जर स्विगी मारण्यासाठी आपल्याला जर ती कामं करायची आहेत तर 15वी आपण का शिकतोय? तर
जसं आम्हाला सांगितलं तुम्ही करा, तर नगरसेवक म्हणून काय आहे?
नगरसेवक म्हणून होतं. आता नगरसेवक म्हणून एक आपल्याला अधिकार मिळतो, एक महानगरपालिकेचा अधिकृत म्हणून नगरसेवक म्हणून. तर नगरसेवक झाल्यानंतर आपल्याला आणखीन काही संधी देता येतात का, म्हणजे प्रभागासाठी अजून काही संधी आहेत ज्या मला माहीत नसतील. तर नगरसेवक बनल्यानंतर महानगरपालिकेतून ज्या आपण अजून आत्ता ज्या आपण समस्या समजून ज्या संधी शोधतोय त्याच्या व्यतिरिक्त अजून काही संधी आपल्याला आहेत का किंवा काय, ते ते महानगरपालिकेमध्ये नगरसेवक बनल्यानंतरच समजणार. तर त्यामुळे त्या उद्देशाने आपण हा प्रयत्न करतोय की बनल्यानंतर आपल्याकडे एक अधिकार राहतो की डायरेक्ट आपण कोणतंही काम करण्याचं, कायदेशीर आपण करू शकतो.
आदेश
डायरेक्ट आपण जाऊन कोणत्याही कंपन्यांमध्ये आपण बोलू नाही शकत की बाबा आमच्या स्थानिक लोकांना काम दे किंवा काय. ते अधिकृत उमेदवार असेल, आपण जर नगरसेवक झालेला असेल तर आपल्याकडे तो एक अधिकार राहतो.
पाऊल असं,
त्याने आपलं चालू की बाबा नगरसेवकच होणं हे सगळी कामं जास्तीत जास्त करता येतील.
तर तुम्ही दुसरा पक्ष का ना निवडला, स्वतःहून का निवडणूक लढायचा हे केला?
चांगला प्रश्न आहे. ऍक्च्युली कसं होतं तर बघा, आज तुम्ही पण बघताय राजकारण की खालच्या पातळीला गेलंय, तर त्या अनुषंगाने मी खूप साऱ्या लोकांनी मला भेट दिली, म्हणजे ये आमच्या पक्षाशी हे कर ते कर, पण मला त्याच्यात काहीच इंटरेस्ट, कारण ज्या अपक्षामधून आपण जे काम करतो कधी अपक्ष करतो की कोणी तरी आपल्या पाठीमागे आहे आणि आपण होतो, माझ्या पाठी जनता आहे, माझ्या पाठी कोणताही पॉलिटिकल पक्ष नाही. जनतामुळे काय होतं, आपल्याला एक विश्वास राहतो की बाबा हे आहेत. आज आपण पैसे वाटून किंवा काही निवडणूक लढवायची आपल्याला गरज पडत नाही, कारण जनता मागे असेल, त्यांच्या समस्यांसाठी आपण उतरलोय तर जनतेकडून आपल्याला एक रिस्पॉन्स मिळतो की बाबा तू उतर, आम्ही आहे तुझ्यासोबत.
जनताचा प्रेम,
पण हेच आपण जेव्हा पक्षात असतो तेव्हा जनता आपल्याकडे त्या उद्देशाने बघते की हा कुठे आपल्याला पैसे देईल किंवा पैसे खाईल किंवा पैसे दे आपल्याला.
पैसे खाणार,
तर मला ते नको होतं कुठे. पहिल्यापासून असं पक्षाचं कोणतंही नव्हतं आवडत. मी गेली 10 वर्ष कामं करतोय, म्हणजे पालखीच्या संस्थेच्या माध्यमातून, समाजसेवेच्या माध्यमातून, जे पण काही छोटी मोठी माझ्याकडून जी कामं होत गेली समाजसेवेच्या माध्यमातून ती मी करत राहिलो, पण मी कोणत्या पक्षाच्या अधीन गेलो नाही कधी.
समाजसेवक. जेव्हा तुम्ही अपक्ष पक्ष म्हणून थांबले तर तुम्हाला म्हणजे नवीन होते तर ट्रेड बीट आले असतील,
हा, ट्रेड म्हणजे दबाव खूप सारे आले, खूप सारे ऑफर्स होत्या, सगळ्या होत्या, पण मी एक ठरवलं होतं, मनाशी निश्चय केलं होतं की आपल्याला हा ऑफर्स विफर्स काही स्वीकारायच्या नाहीत. कारण मी जे निर्णय घेतला पहिलाच, ज्या वेळेला मी फॉर्म भरायचं ठरवलं तेव्हा मी सगळ्यात आधी ठरवलं की आपला फॉर्म पहिला क्लिअर होऊ दे, त्याच्यानंतर डिस्प्लेला यायचं आपण.
एकटाहून
मग नंतर ठरवलं की आपल्याला माघार तर घ्यायचीच नाही, जेव्हा फॉर्म भरायचा असेल तर माघार नाही घ्यायची.
तुम्हाला ट्रेड फॉर्म भरायचा आधी आला म्हणजे भरल्यानंतर
नाही नाही नाही, अगोदर कल्पना नव्हती कुणाला की हा काही करेल असं किंवा काय, कारण माझं पॉलिटिकल करिअर काही नाहीये, मी शून्यातून आहे, म्हणजे एक मिडल क्लासमधून शून्यातून.
उभा राहणार?
जसं माझं पॉलिटिकल बॅकग्राऊंड काही नाही, वडील माझे कोणी आमदार नगरसेवक वगैरे असं काही नाही, किंवा कोणत्या पक्षाचे कामं केलेले असं नाही. पण जेव्हा मी स्टार्ट केलं तेव्हा मी स्वबळावरतीच केलं आणि जी पण कामं केलीत आज 10 वर्ष ती मी स्वबळावर केलीत. कोणत्याही पॉलिटिकल पक्षाकडून मी कोणताही निधी किंवा काही घेऊन केलेलं नाही. आणि ज्या वेळेला मी फॉर्म भरला त्याच्यानंतर 2 तारखेला खूप सारा दबाव आला की पारस तू मागे घे, असं होईल तसं होईल तसं होईल. मी बोललो आज मी घाबरलो तर उद्या घाबरतच राहायचे. आणि मला मेन म्हणजे मला लोकांची सेवा करण्यासाठी राहायचं होतं. जे मी सेवा करतो ही मी लिमिटेड, जर मी नगरसेवक झालो तर मी अजून चांगल्या लेवलला काम करून लोकांपर्यंत पोहोचू.
पुढचा प्रश्न याच्यावर होता. अगं तो निवडून आले नगरसेवक म्हणून एरियाला काय करणार?
जर निवडून आलो तर खूपच चांगलं आहे, म्हणजे जो प्रश्न केला चांगलाच आहे. नगरसेवक म्हणून निवडून आलो तर आज जे सगळ्या गोष्टी तर ह्याची सगळ्यात पहिली संधी तरुणांना तर मिळणारच, पण आपल्या भागामध्ये आज तुम्हाला देखील आपले बाथरूम कसे आहेत, डम्पिंगचा एवढा घाण वास भागामध्ये, सीसी कॅमेरा नाही, चोऱ्या, ब्रेक लाईन नाही, खूप सारे.
ब्रेक लाईन नाही,
पहिल्या गोष्ट काम करायचं. नंतर मग आज आपल्या मुलांना जर नोकऱ्या असतील कुठेतरी आपली मुलं चांगल्या लेवलला जातील, आज हा सेट असतील.
सेट असते.
आज आपली मुलं चांगली शिकून जर बेरोजगारी जर भोगत असतील तर त्या नगरसेवकचा मतलबच काय, ऍटलीस्ट स्थानिक लोकांना तरी कामं मिळाली पाहिजे तिथे. आज
नगरसेवक म्हणून मेन मुद्दा पाणी, जो आपल्या एरियातला तो डम्पिंग, त्याचे मुद्दे,
हा डम्पिंग, हा आज आपल्या डम्पिंगचं तुम्ही बघितलं तर तिथे आरोग्यविषयक कोणतीही काळजी घेतली जात नाही. आज आपल्याला गेली भरपूर वर्षापासून जे डम्पिंगचं चालू आहे तर तिथे येण्या जाणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्या एकाच मार्गावरून जातात, तिथे कोणताही पर्यायी मार्ग नाहीये. म्हणजे हा सेफ्टी म्हणजे त्याच रस्त्यावरून येण्या जाणारी लोक आहेत किंवा जी लहान मुलं शाळेची मुलं आहेत त्यांना कोणत्याही आरोग्यविषयक काळजी घेतली जात नाही.
सेफ्टी नाही, शाळेचे मुलं
तर कुठून तरी पर्यायी मार्ग त्यांना असावा गाड्यांना, त्या कारण जाता येताना ती घाण तिथे पडते, सर्व पडतं, त्याच्याने खूप सारे आजार पण डेंग्यू, मलेरिया या सगळ्या गोष्टींचा सामना करावा लागतो लोकांना. तर त्याच्यासाठी कुठेतरी एक पाऊल उचलणं गरजेचं आहे स्थानिक म्हणून, कारण जो स्थानिक इथे राहतो त्यालाच माहिती पडते की त्या समस्या काय आहेत. बाहेरच्या लोकांना या समस्यांचा सामना करावा लागत नाही, त्यामुळे ते लोक तेवढ्या ह्याच्याने प्रयत्न करत नाहीत. आणि आमच्या भागातील जे पण समाजसेवक आहेत त्यांनी हे मुद्दे महानगरपालिकेपर्यंत मांडलेत, पण त्यांचा थोडक्यासाठी विचार केला जातो, परत ते मुद्दे आहेत तसेच राहतात. तर ते कुठेतरी नगरसेवक बनल्यानंतर आपण त्यांना एक ताकदीने आपण ते उचलू शकतो किंवा ते कुठेतरी एकदम चांगल्या लेवलपर्यंत आणून स्टॉप करू शकतो.
उचलू शकतो.
असं या प्रयत्नांनी चालू आहे माझं सर्व.
तर माझा प्रश्न असा होता की तुम्ही पहिल्यांदा निवडणूक लढत आहात, तर लोकांनी तुमचा विश्वास कशामुळे ठेवावा?
लोकांनी विश्वास ठेवायचा की नाही हा लोकांचा प्रश्न आहे, पण मी एक सांगतो, कारण आज 20 वर्ष झाली आपल्या इथे सगळ्यांना आपण निवडून देतोय, तेच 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 उमेदवार आहेत, नवीन चेहरा किंवा काही आम्हाला मिळत नाहीये. आणि 20 वर्ष झाली तर 20 वर्षामध्ये आपल्या प्रभागाला मिळालं काय? आज आम्ही जवळजवळ 40 वर्ष राहतोय, माझं कुटुंब 40 वर्ष आहे. माझं गेली समजा 20 वर्ष ही जी पॉलिटिकल मी करिअर बघतोय, जे लोक नगरसेवक वगैरे म्हणजे जे मला माहिती पडायला लागले 20 वर्ष, 20 वर्षापासून जे बघतोय त्याच्यात काय बदल झाला? आज बदल तर काहीच नाहीये. जर लोक त्या लोकांवर विश्वास दाखवतात तर माझ्यावर का नाही विश्वास दाखवत? आज मी कोणत्याही पक्षाचा आधार न घेता जर एवढी सगळी कामं केलेली आहेत, जर लोकांना दिसले असतील तर त्यांनी कुठेतरी माझ्यावर विश्वास ठेवणं एक स्थानिक म्हणून गरजेचं आहे असं मला तरी वाटतं.
तर आजचा माझा शेवटचा प्रश्न असा आहे की जे मत देणार आहात त्यांच्यासाठी तुमची इम्पॉर्टंट संदेश काय आहे?
इम्पॉर्टंट संदेश म्हणजे असंच आहे की आज आपल्याकडे बघताय तुम्ही की भरपूर वर्ष झाले स्थानिक मुद्द्यासाठी आपल्याला कोणीही पर्याय देत नाही, की स्थानिक उमेदवार आपल्या इथून देत नाही. आज कित्येक वर्ष झाले बाहेरच्यांना जे पण येत आहेत पक्षाचे राजकीय याचे त्याचे येऊन आपल्या इथे कामं करतात, पण आपल्याला स्थानिक मुद्द्यासाठी कोणी आपल्याला देत नाहीये एकही संधी. म्हणजे जसं कोणी झाले पक्षातून जे पण कामं करतात त्यांना देखील संधी मिळत नाहीये, तर आपल्याला कुठेतरी डावललं जाते म्हणजे आपल्या भागाला. तर प्रभाग क्रमांक 16 मधील आपल्या सगळ्या रहिवाशांना एक विनंती आहे की जो पण माणूस तुमच्यामध्ये वावरतोय किंवा जो पण तुमच्या समस्या जाणून घेऊ शकतोय किंवा तो तुमच्यासाठी उभा राहू शकतो, अशा कोणातरी एकाला तुम्ही निवडणं गरजेचं आहे. आता या निवडणुकीमध्ये खूप सारे लोक म्हणजे परकीय आहेत, आपल्यासाठी तरी परकीयच आहेत आणि नवीन चेहरा नाही किंवा काही जे आहेत ते जुने जुनेच आहेत, जे गेले 20-20 वर्ष ते लोक काम करतात, पण बदल काही नाही. तर जर तुम्हाला बदल हवा असेल तर एक संधी मला देणं गरजेचं आहे.
युवकांसाठी काय संधी म्हणजे?
युवकांसाठी एकच सांगेन की आज तुमच्यापर्यंत जे पण गोष्टी आहेत, जे पण शिक्षणासाठी किंवा काही ज्या गोष्टी लागतात ते तुमच्यासाठी कोण फायदेशीर ठरेल, जो तुम्हाला त्या गोष्टींमध्ये सहकार्य करेल. जसं शिक्षणासाठी झालं, कॉलेजचे ऍडमिशन झाले, नोकरी रिलेटेड ज्या पण लागतात, तर त्याच्यामध्ये तुम्हाला असं जो पण वाटेल युवा की आता एज डिस्टन्स असल्यामुळे आपण कसं मोठ्या लोकांपर्यंत पोहोचू नाही शकत, तर आपल्यामधला जो कोणी असतो आपल्या एजचा किंवा कमी एजमधून तरुण युवा असतो त्याच्यापर्यंत आपण ते जाऊन बोलण्याचा प्रयत्न तरी करतो.
बोलू शकत नाही.
तर माझं एवढंच म्हणणं आहे की जो तुमच्या समस्या घेऊन पुढे लढू शकतो अशाला तुम्ही निवडणं गरजेचं आहे, एवढंच सांगेन.
तर आज आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. माझी अपेक्षा आहे की तुम्ही निवडून या.
Thank you, thank you, thank you. तुम्हाला देखील खूप खूप आभार की तुम्ही माझ्यासारखे मिडल क्लास मुलाचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी आलात. आज मी इलेक्शनला उतरल्यामुळे माझ्यापर्यंत आज खूप सारे लोक पोहोचले. असंच माझी इच्छा आहे की प्रत्येक तरुणापर्यंत असे सर्वजण पोहोचले पाहिजेत, जेणेकरून प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे ही. कारण कुठेतरी हे डावललं जातं. आज मी जर इलेक्शनला उतरलो नसतो तर चांगले चांगले लोक माझ्यापर्यंत पोहोचले नसते. तर कुठेतरी मला एक अभिमान वाटतो की आज आपण ते जे पाऊल उचललंय हे कुठेतरी योग्य दिशेने उचललंय. तर तुम्ही पण वेळात वेळ काढून माझ्यासाठी आलात एवढं, त्याबद्दल तुमचा आणि तुमच्या टीमचे खूप खूप मनापासून आभार. असंच सहकार्य तुमचं राहू द्या. Thank you.
तर तुम्हाला Podcast आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअर करा. तर पुन्हा भेटू आपण दुसऱ्या Podcast मध्ये. धन्यवाद.